हे धरण बघूनच
मी आतापर्यंत विहिरीत पोहलोय, तलावात पोहलोय, कधी माझी एवढी घाबरलो नाही, पण ह्याची जेवढी जी टिपनेस बघून अशी काही शब्दच नाही माझ्याकडे बोलायला.
एक साईडला आंघोळ करून
भाई आता मांडेकर माझी बाटली.
आजच्या दिवस थांबा ना.
तुटेल का रे हात दोस्तीचा? नाही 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 नाही, ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे कॅम्पिंगचा दुसरा दिवस. तर मंडळी आता काही लोक झोपून उठलेत. गुड मॉर्निंग.
Good morning
बाबा, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग बाबा.
Good morning
Vaibhav, good morning. हे बघा मस्तपैकी टेंट वगैरे लागले, 3 टेंट होते. या अजून झोपलेलेत काही लोक.
नमस्कार मित्रांनो, आता रॅपअप चालू आहे, आपला सगळं आवरून झालेलं आहे. Swapnil Balde, तुम्हाला काय बोलायचं याच्याबद्दल?
माझा पण एक ब्लॉग
नाही नाही भेंडी, तुम्ही जरा हात लावा बस.
आणि आमचे धडाधडीचे कार्यकर्ते.
कार्यकर्ते.
थांबा एक मिनिट, बघा केस कमी झालेली आहे, आता काय बोलणार. हे आता डॅमवर जाणार ना आपण एकदम कुठं त्या साईडला. ओमकार कसं ओके एकदम? झोप बीप झाली की नाही पूर्ण?
ओके, झोप पण झाले आहे.
दीपेश
मस्त ओके. आता जायचं डॅम मध्ये पोहायला.
आता आपला वैभव सगळं कामं करून आवरलेलं आहे सगळं त्यांनी. आता कुठं डॅमवरती पोहायला ना भाई?
आता मस्त की डॅमला पोहायला जाणार आम्ही.
सगळं आवरलेलं आहे, सगळं सामान विमान गावातल्या मित्रांनी.
जे फार्म हाऊस मध्ये पैसे देऊन मजा नाही येत ना, ती मजा डॅमला येते.
हा ती इथे. आणि मित्र पाहिजेत, मित्र असतील तर सगळं काही इथे असू शकतं. आणि इकडच्या गावातल्या पोरांनी खूप सारखं सपोर्ट केलं आपल्याला. तो बघा, हा काहीच कामाचा नाही, हा ना हा काहीच कामाचा नाही. हा हा दुसऱ्याकडून जाळी धुवून घेतले आणि स्वतः आता घेऊन येतो, म्हणजे दाखवायला मी धुतले.
भाई मीच धुतले यायला तिथं घासात मी होतो.
मी बघितलं पाण्यात, असं बोलूच नको मी धुतले.
हे बघ आज काळे दिसत कोणाच्या. हे बघ
दाखव दाखव काय हात दाखव, काय हात बघू दे, बघू दे, बघू दे. अरे आता आता हेच ही बाई तू बघ आता, फक्त तू जे जे हात दाखवले, जे जे शिव्या दाखवले ना, टाकलेस ना सगळ्या का हे हात तुला चांगला वाटतो कसा सांग जरा ओमकार,
टाक
दाखव दाखव.
डिस्क्रिप्शन दे एक मिनिटामध्ये याचं.
हा मातीला घासून आणला वाटतं हात.
काय बोलायचं तुझं?
तुला घासलाय लावड्या, ह्याला घासला
हा मातीला घातला हात. हा मातीला घातला, हा मातीला घास आणलाय. हा इथं आम्हाला दाखवायला आलाय. बस, खरं ते खरं सांगायचं. हा
गेलो घास बघ.
तर मग मी दीपेश पाडावे, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता आम्ही आलो आहे इगतपुरीला एन्जॉय करायला. मस्त आम्ही एन्जॉय बिन्जॉय केली आहे सगळ्यांनी. आता आम्ही जाणार आहे डॅममध्ये पोहायला. तर सगळी पोरं आता आहे तिथं, तर बघू शकता. बघा वैभव, वैभव आता आपण जायचं आपल्या डॅममध्ये. त्याला दोन शब्द बोल तू पण काहीतरी, कसं वाटतं आपण जाऊ त्या डॅममध्ये? पण
मी बोलू दोन शब्द?
तुम्हाला आता मी डॅम मध्ये गेल्यावर सांगेल की डॅम मध्ये काय मजा
मी बोलू दोन शब्द?
दोस्त संदेश.
येते.
व्हिडिओ बंद कर, लय बोललास.
एक मिनिट दे ना. हाय फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहोत किरण गावारे, म्हणजे आमच्या मित्राच्या गावाला. त्याचं गाव आहे इगतपुरी. तुम्ही बघू शकता किती मस्त आहे, पाहू शकता किती मस्त नजारा आहे. सकाळचा टायमिंग आहे 9:30, 9:30च्या आसपासचा टायमिंग आहे. तुम्ही व्ह्यू एवढा भारी आहे ना, एकदा इकडं विजिट करून बघा तुम्ही, किती छान वाटतंय. हे बघा इकडे सगळे येडा चालले चालले,
दाखव ना, हे बंद करणार एक दाब एक.
बघू शकता. हे आहे मुंडी,
नक्की तो ओंकार कसं वाटतंय?
एक नंबर.
दे दादा बंद कर.
ओ क्रिकेटर लवर,
क्रिकेट लवर.
ओके. अरे थांब, मला व्हिडिओ तर पूर्ण करू दे.
हा कर.
हे बघा ही दुसरी येडा चालली. या आहे Vaibhav Kule. Vaibhav
फुले फुले.
bro, second time.
अरे विकी, ए विकी, तो अजूनपर्यंत फुटला नाही ना, आता फुटायचं.
सर्वात जास्त महत्वाचं नाही धडाधडीचे कार्यकर्ते, सर्व काम करणारे. हे बघू शकता बाल्डे, बघू शकता हाच आहे तो किरण गावारे. आणि हे माझे येडझवे कुठे गेले? हा एक येडझवा, बाकी येडझवे कुठे गेले?
चला हे वैभवचे सॉक्स, वैभव घे ना उद्या.
हे बघू शकता, हा आहे आपला ग्रुप.
चाललोय मॅच खेळायला.
हा.
मंडळी चला आता आपले camping संपली, आता आपण थोडा ट्रॅव्हलिंग करूया. पुढचा प्रवास जो आपला परतीचा असेल. त्याचबरोबर एक गोष्ट तुम्हाला दाखवतो, इथे समोर आहे इथे कळसुबाई शिखर आणि हे इथं आहे ते अलंग, मदन आणि कुळंग हे धरण आहे. आणि हे आपली कॅम्प साईट, इथे आपण जे आता कॅम्प साईट लावतो होतो पूर्ण साफ केलेलं आहे, क्लीन केलेलं आहे, त्यामुळे कचरा कुठे केलेला नाही आपण, पूर्ण साफ. तुम्ही बघू शकता ज्या परिसर आपण camping केलं तो पूर्ण साफ केलेला आहे. चला मग आता
तुटेल का रे हात दोस्तीचा? नाही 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 नाही. तुटेल का रे हात दोस्तीचा? नाही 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 नाही. ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही.
Cut bye. Picnic success झाली रे.
हे जर मॅगी बी बनवूया, भूक लागली.
आणि आता आम्ही पोहोचलेलो आहे किरणच्या घरी. नक्कीच आता किरणचं घर आलेलं आहे.
ओके.
तर वैभव, तुला कसं वाटतंय?
आमच्या लाडक्या मित्राचं घर आहे, एक आमचा स्पॉट आहे जिथं आम्ही येऊन थांबलोय. इथून आमची पूर्ण सुखसोय झालेली आहे. ते त्यांच्या घरातले आहेत आजी आजोबा, ज्यांनी आमचा राजमा चावल असून सुद्धा आम्हाला त्यांच्या घरातलं तांदूळ, जे घरात उगतं तांदूळ, ते दिलेलं आम्हाला जेवायला.
काय काय टाकलं त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये कांदा आहे, लाल मसाला आहे, मॅगी मसाला आहे, मिरच्या आहेत आणि कोथिंबीर आहे.
आईच्या गावात खाऊ ना. चला, आपण किरणच्या घरी आहोत.
चला.
मंडळी, आपण आलो होतो किरणच्या घरी. तिथं आपण सर्व सामान ठेवलं. आता तिथून आपण जाणार आहोत आंघोळी करायला धरणावरती आणि सर्वांच्या बाईक. हे थांब, हे बोबडं.
ए दादा, बस.
हा? चला ये. ब्लॉगर अक्षय, ब्लॉगर ओमकार, सोबत Swapnil Balde. आता आपण प्रवेश केलाय धरणामध्ये. हे बघा धरण, हे एका बाजूला धरण आहे, एका बाजूला गाव. आवाज येत असेल तर तुम्हाला समजत असेल, खूप मोठं धरण आहे. भावा, कसं वाटतंय धरणामध्ये आलो आपण?
आता पोचलो, आता उडी.
भाई, टावेल चड्डी कुठं आहे? काय विकी भाई, बघा ना, भेंडी, टावेल, डोक्याला रुमाल. काय संदेश भाई, बोल, तयारी करून आलाय.
भांडे इथे दाखव ना आम्हाला. मस्त टावेल बिवेल आणलंय, आता रेडी आहे आम्ही पोझिशन.
अरे हा भाई, तू भाई, आणि एक लोकेशन दाखव तुम्हाला.
इकडचं लोकेशन चेक करा.
हो.
तर मंडळी आता आपण आलोय धरणावरती आणि धरणाचं नाव आहे भाम. भाम धरण आहे इगतपुरी तालुक्यातील काळुसरे गावात आणि खूप मोठं धरण आहे. हे बघा, खूप भारी पण वाटते बघून, मस्त वाटते, थंड थंड हवा येते. आणि समोर आहे ना अलंग मदन कुलंग कळसुबाई ही डोंगरांग पूर्ण अभयारण्य आहे ते. आणि धरण आहे, तिथे पोहण्याची तयारी चालू आहे. आणि दुसरा फॅक्ट सांगू, हे धरण बघूनच मान्य करतो, कारण मी पाण्यात उतरत नाही आहे, नो रिस्क. बघा मी पण टॉवेल वगैरे घेऊन आलो होतो, पण हे धरणाचा जो फ्लो बघून आहे ना, माझी काय ह्याची पण वाटली, जे मान्य करायला लाज नाही.
एक अजून एक वैभव इथे या.
हा बघ,
भाई, आपण तर फुल खुश आहे, वैनात उडी मारणार.
मी आतापर्यंत विहिरीत पोहलोय, तलावात पोहलोय, कधी माझी एवढी घाबरलो नाही, पण ह्याची जेवढी जी डीपनेस बघून अशी काही शब्दच नाही माझ्याकडे बोलायला.
बोलतो ना, त्याच्यामुळे आमचं पोहणं कॅन्सल आहे, पण तुम्हाला ते पोहतात ते तरी दाखवेन.
नाही नाही, कॅन्सल म्हणजे कसं ऍक्च्युली कसं मी पण बघितलंय, वाटतंय पाऊस, पण हा धरण एवढा खतरनाक वाटतंय ना की पवायला वाटतंय पण जाऊच वाटत नाही मला.
खतरनाक वाटतंय ना, पवायला वाटतंय पण जाऊस वाटत.
पोहायला वाटतंय पण शेवटी फाटले. म्हणजे जे माझ्या सोबत होते त्यातला एक माणूस सोडून बाकी कोणी पाण्यात उतरायला बघत नाही आणि ना तो रिस्क घेत नाहीये. हे बघा, हे आहे भाम धरण. इथं डीप एवढं आहे ना, एवढं मोठं डीप आहे, अरे बघूनच भीती वाटते, कारण इथून आहे ना पाणी ओव्हरफ्लो झालं की पाणी खाली उतरतं आणि हे गावातून जातं. खूप खतरनाक आहे बाबा.
अक्षय, अक्षय कसं वाटतं इकडे आल्यावर ते?
अरे भाई फाटली, अगोदर वाटलं धरण छोटं असेल थोडंफार मजा येईल साईडला, मग इथं खूप हार्ड आहे. हो विकीने विडी टाकली.
न पडणार.
भाई, पाणी एवढं थंड आहे आणि एवढं खोल आहे की मी आतमध्ये नाही जाणार आहे. आपला एक साईडला आंघोळ करून
भाई. चला मंडळी, धरणामध्ये आपण आंघोळी केली, त्याचे काही व्हिडिओ काढलेत ते तुम्ही बघा आणि आपली सिरीज कशी वाटली ते नक्की कळवा. कसला गाव तुझं? गाव मस्त वाटलं, ठीक आहे. थोडा आंघोळी करून पण मस्त वाटलं आता. मजा आली हा? काय जी, काय बोलताय?
आजच्या दिवस थांबा ना.
आता नाही तर जायचं, येऊ परत एकदा.
ती बोलते डोंगराला जा.
कोणत्या?
वरती इकडं. बोल बोल ना, तोंडानं बोल ना. जोरात बोल ना. डोंगराला इकडं सारखं इकडं.
तुम्ही चालायचं नाही ते वर गेला तर.
मी ते जाऊन आलो, चालून आलो इथे बऱ्यापैकी. हा, कळसुबाईला जाऊन आलो जाऊन. तुम्ही कुठे पाठवताय?
इकडं या बाजच्या साईड.
येतो परत, परत एकदा येऊ ना तेव्हा जाऊ. मस्त होता गाव तुमचा, फिरलेला बऱ्यापैकी. मंडळी, परत आता आपण एकदा रिटर्न प्रवास करूया आणि तुम्हाला दाखवतो रिटर्न प्रवास आपला कशा प्रकारे असणार आहे, कोणत्या मार्गाने आपण जाणार आहोत ते तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघा. आता आपण किरणच्या घरी होतो आणि आता त्याच्या घरातून आपण आपल्या घरी जायचं आहे चेंबूरला. तर मंडळी, तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ एन्जॉय करा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. So bye. चला परतीच्या प्रवासाला आपण. ठीक आहे बाय, हेल्मेट वगैरे घालून तयार.
I am ready, goggle घालून पण.
चला हॅपी. ओमकार भाई जोशमध्ये होता रात्री, पण त्याची ते एक्साइटमेंट असते मित्रांमधली ती खूप वेगळी असते. अक्षय भाई
एक मिनिट ना.
काय यार, इज्जत तरी ठेवा काहीतरी थोडीफार.
बोल भाई, थांब.
भाई पण तयार.
चला आता रेडी, आता डायरेक्ट गोटी गोटी.
चला गोटी करत आता आपण.
हे आहे किरणचं घर आणि हा तिकडचा परिसर आहे मस्त पैकी. परत एकदा येऊ इकडे, एन्जॉय करू परत हाच दिवस, ह्याच गोष्टी. गणपती बाप्पा. चला, 5 गाड्या आणि पहिल्यांदा आम्ही मित्रांसोबत अशी रायडिंग करत आहोत. खूप अनुभव पण भारी येतो. आजी चला, चला, काळजी घ्या. चला येतो, चला. अबे चल. बाईने ऍक्टिवा मारले केक. बाई चालले आपण प्रवासाला. आता किरणच्या गावातून आपण निघालोय. रायडर संदेश सहा Swapnil Balde युट्यूबर. जोश असाच असला पाहिजे तो तुम्ही एन्जॉय करताय आणि आपले व्हिडिओ तुम्ही बघत राहा आणि व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट्स करायला विसरू नका.
कमेंट मध्ये सांगा तुम्हाला कसं वाटतंय.
भाई बोल, काय बोलतोय?
कमेंट मध्ये सांगा तुम्हाला कसं वाटतंय.
समजला? कमेंट करा आणि सांगा. एक वेळ सबस्क्राईब नाही केला तरी चालेल, पण कमेंट्स करा आणि लाईक्स करा.